36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील संभाजी ब्रिगेड कार्यालय टाकरखेडा निंबारी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त मान्यवरांनी मत व्यक्त करताना बाबासाहेब आंबेडकर यांची राज्यघटना जिवंत आहे, त्यामुळे मी आमदार झालो. सुट्ट्यांच्या कुटुंबातून गरिबी जपून माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता आमदार झाला, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्याई असून उपकार आहे. ते उपकार आम्ही कधीही विसरू शकणार नाही. जगामध्ये अनेक क्रांती झाल्या. रक्ताचा थेंब न सांडता धम्माचा विचार स्वीकारून विचारांची ज्योत जे भारतामध्ये लोप पावली होती त्याला जिवंत केली. माणूस हा दुःखमुक्तीच्या विचारशील झालाय. भारताची प्रगती झाली. हे बाबासाहेबांची एक नवजीवन क्रांती घडवली. या क्रांतीमुळे बाबू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे भारत देशाची, भारतातल्या मानवनिर्मित लोकांची एक दशा ठरली आणि दिशा मिळाली. त्यामुळे भारत महासत्ताक बनण्याच्या मार्गावर असून जगासमोर स्वाभिमानानं ताटमानेने उभा आहे आणि एक दिवस जगाचं नेतृत्व करेल असं मत मान्यवरांनी मत व्यक्त केलं. यावेळी उपस्थित आमदार गजानन भाऊ लवटे, प्रेमकुमार बोके, सीमाताई बोके, गजानन अकोटकर, रमेश भाऊ सावळे, गोडचवर सर, टाकसर, विलास पावणे पगार, अनिल गुंडाणे, जयपाल खंडारे, प्रकाश भाऊ गोळे, सरपंच विनायक भाऊ तायडे, वाकोळे साहेब सर्व मान्यवर उपस्थित होते. मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, कर्मयोगी गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, डॉक्टर पंजाबराव देशमुख व समस्त मानवांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी म्हणजे कार्यक्रम म्हणजे आज महापरिवर्तन दिनानिमित्त आपण जमलेले सगळे म्हणजे माझे मित्रमंडळी, भगिनी यांच्यासमोर बोलताना एवढंच बोलतो, कारण आता नेहमी आपण बोलतो, एकमेकांच्या स्तुती करतो, हे सगळं करतो, पण एक हे स्तुती नाही आहे, हे एक म्हणजे हे वेगळं रसायन आहे आणि हे रसायन आपल्या भारतातून म्हणा, जगातून म्हणा, हे कधीही कमी होऊ शकत नाही. हे जेवढं बालकडू जसे आमचे बाळासाहेब, हिंदू हृदय सम्राट आमचे बाळासाहेब म्हणत की हे रसायन म्हणजे हे रसायन असे काही असतात की हे कधी कोणी मिटवण्याचे प्रयत्न केले तरी हे मिटवू शकत नाही. राज्यघटना जाणार आहे, हे होणार आहे, हे सगळे राजकारणातल्या गोष्टी आहे. राज्यघटना हे कुठेही कोणीही बदलू शकत नाही आणि ते बदलणारही नाही. त्याचं जास्त उदाहरण मी आहो. आज बाबासाहेबांची राज्यघटना नसती तर मी आमदार नसतो.
एक माझ्यासारखा सर्वसाधारण माणूस, SC कॅटेगरीतला माणूस जर आमदार होते म्हणजे बाबासाहेबाची राज्यघटना हे जीवित आहे. म्हणून आणि राजूभाऊंनी म्हटल्याप्रमाणे ही मंडळी खरोखर ही रणरागिण्या ज्या आहेत ह्या खरोखर माझ्यासोबत होत्या आणि एवढ्या तन्मनधनानं होत्या की म्हणजे विरोधकांचे दावे दणाणले आपल्या महिला पाहून. त्यांना महिला आणायला लागल्या पैसे देऊन, आपल्या महिला होत्या स्वयंस्फूर्तीनं आपल्या म्हणजे असं आहे की म्हणजे आम्ही 2-5 लोक राजूभाऊ वगैरे आम्ही सगळे 2-5 लोक जमत होतो, मग मागं पाहत होतो तर 200 झाले, 500 झाले, एवढे म्हणजे लोक असे आपले आप जुळत होत्या, महिलाही जुळत होत्या. यांचे घरातले सगळे कामं आटपून हे प्रचाराला निघत होते. कधी कधी जेवणाचाही वेळ आपला ठरला नव्हता, कधी 4 वाजता, कधी 3 वाजता, कधी 5-5 वाजले आपल्याला, पण कधी कधी जेवण परत करावं लागलं.
कधी टाईम पडला तर जेवण वापस.
तर तुमचे तर खूप उपकारच आहेत, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मी आभार मानतो.
नाही नाही नाही, आभार घेऊ तुम्हाला.
आणि आजच्या दिवशी सगळ्यांना शुभेच्छा म्हटल्यापेक्षा आजच्या हे हां शुभेच्छा न म्हणता अभिवादन दिवस म्हणून आज आपण जमलो आहोत.
अभिवादन.
असं आता नेहमी आपण जमतच राहू. आता आमदार तुमच्या जवळचाच आहे, खासदारही जवळचेच आहे, खासदारांनी तुम्ही बोलू शकता. आता कसा खासदार साहेब आज ते दिल्लीला आहेत, त्यामुळे ते नाही पोचू शकले, नाहीतर आमदार आपले खासदार आपले दोन्ही आपले आहेत. आणि कधीही तुम्ही आमदाराला बोला, फक्त आता कधी कधी होते ते आल्याबरोबर तुम्ही नाराज झाले, नाराज होऊ नका, कारण तिकडे घटनाच तशा असतात. <laughs> पहिले आम्ही राजूभाऊले म्हणत होतो, मी राजूभाऊ राजू आमदार भला मोठा बोलतो, आपल्याला लोकांना जमवलं ते हा येत नाही, पण ते तसं काही नव्हतं मला आता यायचं. म्हणून आजच्या दिवशी तुम्हाला हे करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद.
आपल्या सर्वांसाठी आजचा दिवस अतिशय दुःखाचा दिवस आहे, कारण आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला सर्वांना सोडून निघून गेले. बाबासाहेब जरी आपल्यामध्ये नसले तरी बाबासाहेबांचा विचार आपल्यामध्ये अजूनही जिवंत आहे आणि म्हणूनच इतक्याही वर्षानंतर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची आपल्या प्रत्येकाला नितांत आवश्यकता आहे असं वाटते. आणि म्हणून 14 एप्रिल असो, 6 डिसेंबर असो किंवा 14 ऑक्टोबर दीक्षाभूमी बाबासाहेबांच्या दीक्षा घेण्याचा दिवस असो, या सर्व दिवशी बाहेर थोडा आवाज कमी करा, या सर्व दिवशी आपण सगळे बाबासाहेबांवर प्रेम करणारे सर्व स्त्री पुरुष वर्ग मोठ्या संख्येनं बाबासाहेबांचे विचार ग्रहण करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी या संपूर्ण भारतामध्ये एकत्र गोळा होत असतो.
लहान लेकरे.
आता रमेश भाऊंनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे डोक्यावर घेऊन नाचण्यासाठी नाही, तर ते डोक्यात घेण्यासाठी आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा एक एक शब्द बाबासाहेब आंबेडकरांच्या भगवान बुद्धांच्या विचारांना घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नंतर आपल्या देशामध्ये 20व्या शतकाच्या मध्यामध्ये क्रांती केली.
14 ऑक्टोबर 1956ला बुद्धाचा विचार घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे बुद्ध धम्माची दीक्षा स्वतःसह आपल्या लाखो अनुयायांना दिली आणि या देशामध्ये फार मोठी क्रांती, रक्ताचा एक थेंबही न सांडवता फक्त आणि फक्त आपल्या विचारांच्या बळावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्ध धम्माची दीक्षा आपल्या लाखो अनुयायांना देतात. ही जगामधली एक फार अद्भुत अशा प्रकारची घटना आहे. जगामध्ये धर्माधर्मामध्ये युद्ध झाले पण रक्त सांडलं, लढाया झाल्या आपापल्या धर्माचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी. पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी क्रांती केली धर्माची, ती रक्ताचा एक थेंबही न सांडवता. म्हणून राष्ट्रसंतांनी ग्रामगीतेमध्ये फार सुंदर म्हटलं आहे की हाती न घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.